खोर त्या महाराज आणलाय कुठून तो जात संपतो त्याच्या हाताने. आमच्या कारखान्यावरचे लोक नेतो नारायण राणेच्या हाताने आगडची.
पाटील साहेब, मराठा समाज आक्रमक होत आहे, कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकतो. तुम्ही आता
देवेंद्र फडणवीसने केलं हे, मी काय करू? मी काय चूक केली? माननीय न्यायालय मला म्हणलं सलाईन घ्या, मी सलाईन घेतलं, मी सलाईन घ्यायला लागलो तर एका रात्रीत त्यांनी वकील पाठवला सरकारी देवेंद्र फडणवीस आणि तारखे 23 तारीख घ्यायला लावली अर्जंट. आणि आमच्या महाराष्ट्रातल्या आंदोलनावर दबाव आणून आमच्या आंदोलकावर गुन्हे दाखल करायला लावली SP हातानं. हा, आज शेकडो गुन्हे केलेत आमच्या गोरगरीब मराठ्यावर. मला इकडं कोर्टाच्या माध्यमातून सुई घ्यायला लावतो, आराख लय सलाईन घ्यायला लावतो आणि माग लोकाला माझ्या विरोधात षडयंत्र करून लोकाला सांगतो याला संपवा, याला 10% आरक्षण घ्यायला लावा, 10% आरक्षण घ्यायला लावा, नाही त्याला संपवा, पोलिसाच्या हाताने याला गोळ्या घाला, नसता याला औषध द्या डॉक्टरांच्या.
पाटील साहेब, महिन्यापासून तुम्ही या समाजाला बांधून ठेवलेला आहे.
बामण काम का बामणी कावा वादा करतो, समज तोडायला नाही मी सार उपोषण सोडायला नाही, मी उपोषण करत चाललोय.
तो भावनिक होतोय, दुसरीकडे आक्रमक होण्याची चिन्ह आहेत.
छगन भुजबळा सुद्धा पुढं त्यांनीच घातलंय. त्यांनी छगन भुजबळा सुद्धा देवेंद्र फडणवीस पुढं घातले, आमच्या मराठ्याचे मंत्री त्यांनी पुढं घातले, आमदार त्यांनी पुढे घातले, त्यांनी चिल्लर चालर समन्वय पुढं घातले. तो म्हणतोय ह्यो काटा आहे, त्यांना घेऊन बसतो देवेंद्र फडणवीस रातची आणि त्यांना सांगतो ह्यो काटा आहे मराठ्याचा आणि आपल्या मधला, आपल्याला जर निवडणूक निवडून यायचं असलं तर ह्यो काटा काढा. तो काटा काढायला लागलाय, सगळं भुजबळ तेच पुढं घातलेला आहे. आमचे मराठीचे नेते पुढं घातले, ती गाडी तिकडे घ्या. मी एक तर तो त्याच्या पोलिसाच्या हाताने मला गोळ्या घालील, घालू द्या, नसता त्याला सगळ्या सोयरीच अंमलबजावणी द्यावा लागणार आहे, ओबीसीतून आरक्षण त्याला द्यावं लागणार. मी येताना मराठ्याला आरक्षण घेऊन येतो, नाही तर त्याचे पोलीस मला अडून गोळ्या घालतो, घालून द्या. तुम्ही गाडी तिकडे घ्या, तुम्ही गाडी दमाने तिकडे घ्या.
ठीक आहे, हो, दादा, एक मिनिट.